रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर अशी आपल्याला इथे घासाची भाजी तयार आहे. दिवाळीच्या फराळामुळं गोड खाल्ल्यामुळं तर असं आपल्याला काहीतरी चटपटीत पाहिजे, तर चटपटीत अशी इथे आपण घासाची भाजी सेम मेथीच्या भाजीसारखी बनवलेली आहे. तर भाजी एकच नंबर अशी झालेली आहे. भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि घासाची भाजी कशी बनवायची अशी या गावरान पद्धतीने ते आज आपण बघूया. तर भाजी बघा एकच नंबर चमचमीत अशी आपल्याली भाजी तयार आहे. खूप छान आणि खूप चविष्ट अशी आपल्याली भाजी झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता दिवाळी सीझन चालू आहे, खूप दिवाळीचं गोड खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे. तर आता सुकी भाजी आपल्याला बनवायची आहे. घरात पातळ भाजीसाठी तर आहे, पण सुक्या भाजीसाठी काही नाही आहे. तर इथे आपण आलेलो आहे घासाची भाजी घेण्यासाठी. तर अशी इथे आपल्याला कवळी कवळी भाजी अशी खोडून घ्यायची आहे. ही घासाची भाजी खायला खूप चविष्ट असते आणि खूप चवदार असते बरं का, मेथीच्या भाजीसारखीच. मेथीच्या भाजीला सुद्धा मागं टाकते एवढी छान अशी आपल्या इथं घासाची भाजी होते. चवीला खूप छान असते आणि कवळी लसलशीत भाजी खूप छान अशी मस्त लागते. तर इथे आपल्याला भाजी खोडून घ्यायची आहे, छान अशी झटकून घ्यायची आहे आणि नंतरच भाजी धुवून काढायची आहे. धुण्याच्या आधी झटकून काढायची म्हणजे त्याच्यावरती काही मवा वगैरे जर असला तर तो निघून जातो. तर अशा पद्धतीने एक एक शेंडा भाजीचा खोडून घ्यायचा आहे. इथे आपण भाजी छान अशी खोडून घेतलेली आहे. आता स्वच्छ झटकून घ्यायची, नंतर धुवून घ्यायची. तर चला भाजी झटकून आणि स्वच्छ धुवून घेऊया. घासाच्या भाजीचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघत्या कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे कशी भाजी बनवते तेही मला सांगा. जर या पद्धतीने जर अशी भाजी बनवत असाल तेही कमेंटमध्ये सांगा. तर चला वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि घासाची सुकी भाजी कशी बनवायची ती आज आपण बघूया. तर इथे आपण भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बाकीची तयारी करून घेतलेली आहे. एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. मठाची डाळ असते ती छान अशी मस्तपैकी अर्धा तास अशी भिजवून घेतलेली आहे. आणि आपल्याला लागणार आहे मिरची, तर मिरची इथे मी काढून घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आपल्याला बारीक दळून घ्यायचे. याच्यामध्ये घालणार आहोत आपण भाजलेली शेंगदाणे. फोडणीसाठी लागणारे जिरे आणि लसूण. कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल घालून घेऊया. 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. 1 चमचा जिरे घालून घेऊ. एक कांडी लसूण घेतलेला आहे, लसूण घालून घेऊ. कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घेऊया. भाजीची मिरची काढून घेतलेली आहे. भाजलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे आबडधोबड दळून घेऊया. मिरची परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिरची छान परतून झालेली आहे, कांदा पण छान परतलेला आहे. आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे. भाजी छान खालवर करून घेऊया.
डाळ इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच घालायची. डाळ घालून घेऊया. डाळ छान मिक्स करून घेऊया. इथं थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून आपण पाणी घालून घेऊया, म्हणजे डाळ छान अशी शिजून निघेल. भाजी छान अशी शिजून घेऊया. घासाची भाजी म्हटल्यानंतर तिला थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा, म्हणजे भाजी ही पोटामध्ये सलत नाही आणि छान अशी चव पण देते खायला. भाजी छान आपण 5 मिनिटं शिजून घेऊया. घासाची भाजी आपल्याली तयार आहे. एकदम चटपटीत आणि चविष्ट अशी आपल्याली भाजी तयार आहे. घासाची भाजी बनवता वेळेस थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा, म्हणजे भाजी खायला चव देते आणि खूप स्वादिष्टसुद्धा लागते. तर अशी आपल्याली चमचमीत भाजी तयार. दिवाळीचं गोड फराळ खाऊन असं काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा होते, तर अशा पद्धतीने भाजी बनवा, खूप चविष्ट आणि खूप छान होते. तर बघा आपल्याली भाजी किती छान अशी मस्त झाली. शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान अशी मस्त चटपटीत अशी आपल्यावाली भाजी इथे तयार आहे. एकच नंबर अशी आपल्यावाली घासाची भाजी तयार आहे. खूप चविष्ट आणि खूप छान अशी मस्त भाजी झालेली आहे. गोड खाऊन कंटाळा आलेला असेल तर अशी भाजी नक्की करून बघा, खूप चविष्ट आणि खूप छान लागते, एकच नंबर लागते. भाजीची रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि अशी भाजी बनवून खाऊन बघा आणि मलाही सांगा तुमची भाजी कशी झाली कशी नाही, कमेंटमध्ये नक्की मला कळवा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशी चटपटीत भाजी नक्की करून बघा आणि खाऊन बघा, घरच्यांनाही घाला. तर धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.